तुम्हाला वाटतं पाऊस हा निसर्गाचं फक्त वैज्ञानिक चक्र आहे? पण प्राचीन भारतीय कथा सांगतात की पावसामागे एक दैवी हात. हा हात कधी इंद्राचा, कधी वरुणाचा आणि कधी शंकराचाही. ऋग्वेदात इंद्रदेव हा मेघांचा स्वामी आहे. त्याच्या वज्रानेच दुष्काळी पृथ्वीवर पावसाची कृपा होते. आषाढ महिन्यात इंद्रवज्र वाजल्याशिवाय पाऊस येत नाही असं मानलं जातं. VarunDev म्हणजे जलाचा अधिपती. त्याच्या आशीर्वादाशिवाय पावसाचं पाणी योग्य जागी पोहोचत नाही. पाण्याचं संतुलन राखणारा हा देव आपल्याला फक्त समुद्रात नाही, तर शेतांमध्येही दिसतो. कथा सांगतात की जेव्हा भगवान शंकर रागावतो तेव्हा भीषण वादळं येतात, पण जेव्हा समाधी लावतो तेव्हा गंगेच्या धारेसारखा शांत पाऊस बरसतो. कैलासावरून निघालेला धुंद पाऊस म्हणजे शिवाची करुणा. संत तुकाराम, मीराबाई किंवा कालिदास त्यांनी पावसाला दैवी भेट म्हणूनच मानलं. मेघदूतमध्ये कालिदास पावसाच्या मेघाला एक दूत बनवतो, ज्याच्याकडे प्रेयसीचा संदेश पाठवतो. आज आपल्याला हवामान खातं सांगतं की पाऊस कधी येईल, पण पूर्वी लोक देवांकडे पाहायचे. मेघांच्या आक्रोशात, विजेच्या चमकण्यात ते इंद्राचा राग आणि वरुणाची कृपा बघायचे. कदाचित हे वैज्ञानिकदृष्ट्या योग्य नसेल, पण ही श्रद्धा निसर्गाशी एक अनोखं नातं निर्माण करायची. तुमचं काय मत आहे? पावसामागे देव असतो का, की हे फक्त निसर्गाचं चक्र आहे? कमेंट करा आणि ही कथा शेअर करा, जेणेकरून आपल्याला पाऊस केवळ निसर्ग नसून संस्कृतीचं प्रतीक वाटायला लागेल.